हा चित्रपट नुसता चालणार नाही, तो तो पळणार आहे. निश्चित हा चित्रपट राज्यामध्ये कसा जास्तीत जास्त चालेल.
रहिमतपूरमध्ये गेल्या काही दिवसांपासून जोमात सुरू असलेल्या नवारंभ या चित्रपटाचे चित्रीकरण केवळ दोन आठवड्यांत कल्पक नियोजन आणि टीमवर्कच्या जोरावर यशस्वीपणे पूर्ण करण्यात आले आहे. येत्या चौदा नोव्हेंबर रोजी हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याची माहिती चित्रपटाच्या दिग्दर्शकांनी दिली. स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रेरणादायी विचार मांडणारा हा चित्रपट ग्रामीण समाजाला नवसंजीवनी देणारा ठरेल. चित्रपटातील सर्व कलाकारांचा रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष वासुदेव माने यांनी आपल्या घरी सत्कार करून सर्व कलाकारांचे आभारही मानले. यावेळी बोलताना त्यांनी आत्मविश्वास व्यक्त केला की हा चित्रपट केवळ चालणार नाही तर पळणार आहे, असे सांगत राज्यभरात नवारंभची लोकप्रियता गगनाला भिडेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
मी दिग्दर्शक संजय देवकर. नवारंभ हा सिनेमा आम्ही करायचं ठरवलं रहिमतपूरमध्ये. रहिमतपूरमध्ये मला काय गवस असं म्हणाल, तुमची जर म तुम्हाला ऐकायचं असेल माझ्या तोंडून, तर ती गोष्ट मला मिळाली जी माझ्या गावात मिळते, जी मला आपलेपणा मिळाला, शोधूनही सापडणार नाही अशी मला माणसं मिळाली. माझे काका मिळाले की ज्यांनी सन्मान केला एवढा. आणि मी हात जोडून सांगतो, तुम्ही मराठीला ओळखा, वरती आणा. मराठी जे सिनेमा करतात त्यांची उपेक्षा अपेक्षा ओळखा. ही वायात पोरं नाही आहेत, त्यांची कला आहे, कला दाखवायची संधी द्या. आम्ही फार लांबून लांबून जुडलो आहे, पण इतकं घट्ट जुड तीन दिवसात आम्ही तयारी केलेली आहे. तीन दिवसात हिस्ट्री आहे. पण त्यांना म्हणलं बारा दिवस आपल्याकडे आहेत माझ्या वाघानो, बारा दिवस लढायचं आहे. आणि ते लढले आणि आज जिंकलो आम्ही, शूटिंगसाठी जिंकलो. लवकरच आपण चौदा नोव्हेंबरला तो सिनेमा थिएटरमध्ये आणतो आहे.
मी मयूरजी शहा आणि देवकर साहेब या आमच्या रहिमतपूरमध्ये इतिहासामध्ये पहिल्यांदा चित्रपटाचं शूटिंग होतं आहे. ही आम्हा सर्वांसाठी भाग्याची आणि अभिमानाची गोष्ट आहे. खऱ्या अर्थानं चित्रपट आम्ही थिएटरमध्ये जाऊन पाहतो. विशेष करून हिंदीवर जास्त प्रेम असणारे आपले मराठी भाषिक आहेत, पण मराठीमध्ये चित्रपट तयार करून त्या चित्रपटाला ताकद देणं आणि निर्माण करणं हा सोपा खेळ नाही. मी सकाळपासून आज मॅडमचं बघतोय, त्यांचं कौतुक करावं वाटतंय की इतकं दिवसभर तानातानी करून सुद्धा अजूनपर्यंत त्यांचं चेहऱ्यावरचं तेज कमी नाही. हे इतका सोपा विषय नाही. कलाकार असतील, त्यांच्याबरोबरचे सगळे काम करणारे असतील, डिरेक्टर असतील, देव देवकर साहेब हे आमच्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, रहिमतपूर हे आशिया खंडातलं पहिलं नगर परिषद असणारं गाव आहे. म्हणजे हे आमच्यासाठी तर अभिमानाची गोष्ट आहे, पण तुमच्यासाठी अभिमानाची गोष्ट अशासाठी आहे की आशिया खंडातल्या पहिल्या नगर परिषदेमध्ये आपण चित्रीकरण केलं आहे.
आणि तुमचा सुद्धा पहिलाच चित्रपट. मगाशी मी दरेकर साहेबांच्या देवकर साहेबांच्या बरोबर बोलत होतो इथं, त्यांच्या व्यथा भावना जाणून घेतल्या, त्यातली त्यांची अडचण त्यांनी सांगितली की मराठी चित्रपट काढत असताना त्या निर्मात्याला, दिग्दर्शकाला वरदहस्त कोण भेटत नाही. खरं आहे, ती खंत आहे. मी त्यांना मगाशी सांगितलं, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री हे माझ्या हाताला धरून मी त्यांना काम करायला सांगू शकतो, इतका अधिकार मला आहे. मराठीचा अभिमान आणि मराठीचा स्वाभिमान असणारे आपण सगळे, आणि ते जो चित्रपट आमच्या रहिमतपूरमध्ये होतोय तो चित्रपट आमच्या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र एकनाथजी शिंदे साहेब, सातारा जिल्ह्याचे सुपुत्र शंभूराज देसाई साहेब, या चित्रपटाच्या सुरुवातीच्या तुमच्या शोला मी शंभूराजांना आणणार म्हणजे आणणार एवढं तुम्हाला शब्द देतो. का तर तुम्ही सगळे एवढे बारा तेरा दिवसामध्ये जे कष्ट करताय, माझ्या रहिमतपूरमध्ये कष्ट करताय आणि ते कष्ट करून त्याचं जे फलित आहे ते तुम्ही किती तारखेला
चौदा नोव्हेंबर.
बारा नोव्हेंबरला आम्हाला दाखवणार आहेत. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या रहिमतपूर शहरातील एकही नागरिक असा तो चित्रपट किमान तीन तीन वेळा तरी बघेल. तो का बघेल? तर मला साहजिक आहे, माझा पहिला शूट तुम्ही इथं घेतला सयाजी शिंदे साहेबांचा, आणि शिं सयाजी शिंदे साहेबांसारखा अभिनेता आपल्याला भेटतो ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण हिंदीला लाईक करणारे बरेच असतात, पण मराठी चित्रपटाला ताकद देणारे फार कमी असतात. त्याच्यामध्ये सयाजी शिंदेंचं मी मनापासून आभार मानतो की त्यांचे आमच्या रहिमतपूरला पाय लागले, आपल्या सगळ्या कलाकारांचे पाय लागले. मी सर्व कलाकारांचे, सर्व निर्मात्यांचे, सगळं कर्मचाऱ्यांचे मी माझ्या रहिमतपूर नगरीच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. हा चित्रपट नुसता चालणार नाही, तो तो पळणार आहे. तर अशा दृष्टिकोनातून पळणार आहे की ह्या राज्याची ज्यांच्याकडे नस आहे त्यांना मी देव तुम्हाला भेटवणार आहे, आणि त्यांना भेटवल्यानंतर काय होतं हे मी सांगण्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. त्याच्यामुळं निश्चित हा चित्रपट तीन चित्रपट काढल्यानंतर चौथा चित्रपट रहिमतपुरात काढतोय आणि तेही आशिया खंडातल्या पहिल्या नगर परिषदेमध्ये काढतोय, आणि निश्चित हा चित्रपट राज्यामध्ये कसा जास्तीत जास्त चालेल एवढं या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.